Lord Marathwada या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात मल्लखांब प्रात्यक्षिका दाखवण्यात आली. भारताची प्राचीन आणि अद्भुत कला म्हणजे मल्लखांब. या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत मल्लखांब. खूपच सुंदर आणि अप्रतिम दृश्य आहेत ही. छत्रपती संभाजीनगरमधील बालकांनी मल्लखांबमधील ही प्रभावी कौशल्य आपल्यासमोर आज सादर केलेली आहेत. ह्या खेळात ताकद, लवचिकता आणि तंत्र तयार होत असतं. मल्लखांब ही केवळ व्यायामाची कला नाही, तर मन, शरीर आणि आत्म्याचं अद्वितीय एकत्रित साधन आहे. आपणही प्रेरित व्हा आणि या अप्रतिम भारतीय वारशाचा अनुभव घ्या. हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि Lord Marathwada या आपल्याच मातीतल्या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या खेळाडूंसाठी. मी साहेबांना विनंती करतो की त्यांनी फोटोसाठी सोबत यायचंय, फोटोसाठी समोर यायचंय, होल्ड करायचंय. Thank you. उत्साह वाढवायचा आहे. ओके, डाऊन करायचंय. त्यातूनच बॅक फिश, संपूर्ण शरीराचे वजन त्याने आपल्या खांद्यावरती तोलून धरलेले आहे. त्यातूनच पद्मासन, आपण जे आसन जमिनीवरती करतो तेच आसन आपण मल्लखांबावरती बघतोय. त्यातूनच पायाचा भरा, पायाची ताकद आणि पोटाची स्ट्रेंथचा प्रकार हा. परत एकदा फ्रंट फिश, पद्मासन, त्यातूनच परत एकदा खांदा टू खांदा, वेगवेगळ्या आसनांचं कॉम्बिनेशन. अतिशय कसाचा प्रकार, संपूर्ण शरीराचा कस लावणारा सुई दोरा प्रकार. त्यातूनच तबक वार, संपूर्ण शरीराला कस लावणारा प्रकार मल्लखांब आपल्या समोर सादर होत आहे. बंदरी पकड आणि त्यातूनच सिंपल.